Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी वांग्याची वांग बटाटा सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. आपण वांग्याची आणि बटाट्याची ही सुकी भाजी बनवलेली आहे. झटपट तुम्ही अशी टिफिनसाठी बनवू शकता किंवा अशी तुम्हाला जेव्हा पण बनवायची असेल तेव्हा बनवू शकता. मस्त अशी बनवलेली आहे आपण, एकदम छान अशी बनवलेली आहे. नुसता सुगंधाने खावीशी वाटेल अशी होते. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे बघा, सर्वप्रथम मी आठ ते नऊ वांगी अशी मीडियम आकाराची पाण्यामध्ये कट करून टाकलेले आहे, ठेवलेले आहेत बघा. आणि दोन बटाटे मीडियम आकाराचे बिना साल काढता मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत. आपण आता वाटण बनवून घेणार आहे. इथे बघा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे बघा खोबरं, आलं आणि लसूण मी वाटून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी घालून मी वाटून घेणार आहे थोडंसं. बघा छान चव लागते बघा, थोडीशी कोथिंबीर घाला वाटणामध्ये. इथे बघा कोथिंबीर घातल्यानंतर वाटून घेतलेलं आहे बघा. आता आपलं वाटण तयार आहे, भाजी बनवणार आहे आता. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये बघा एक पळी तेल घातलेलं आहे बघा. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी जिरे घालून घेते. आणि त्यानंतर बघा जिरे छान फुलल्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, दहा ते बारा ती घालून घ्यायची. कढीपत्ता पण एक मिनटं छान असा परतलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन कांदे पातळ चिरून घेतलेले आहेत, उभे पातळ, ते घालून घ्यायचे. कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. इथे बघू शकताय कांदा आपला परतलेला आहे थोडासा. त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण मी घालून घेते. इथे सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय वाटण थोडंसं परतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि इथे मी दोन चमचे लाल तिखट घालते. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही घालू शकता. हळद आणि लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आणि ज्या भांड्यात आपण वाटण केलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये घालायचं, म्हणजे आपला मसाला छान असा परतला जातो. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतलेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे बटाट्याच्या फोडी सुरुवातीला घालायच्या आहेत. इथे बघा पाणी नितळून मी बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेते. सगळा बटाटा यामध्ये मी घालून घेते बघा पाणी नितळून, आणि त्यामध्ये वांग्याच्या फोडीसुद्धा आपण घालून घेणार आहे बघा. बटाटा घातलेला आहे, आता त्यामध्ये वांग्याच्या फोडी पण पाणी नितळून घालून घ्यायच्या आहेत. इथे सगळ्या वांग्याच्या फोडी मी घालून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. तीन ते चार मिनटं हे आपल्याला वांगे आणि बटाटा छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत बघा. म्हणजे हा मसाला सगळ्या वांग्यांच्या आणि बटाट्याच्या फोडींना लागला जातो. सगळ्या फोडींना वांग्याच्या आणि बटाट्याचा हा मसाला लागला पाहिजे, म्हणजे चव छान लागते बघा. बघा तीन ते चार मिनटं मी हाय फ्लेमवर छान असं वांगण बटाटा परतून घेतलेला आहे मसाल्यांमध्ये. तुम्ही बघू शकता सगळ्या फोडींना मसाला लागलेला आहे बघा. छान असं तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव छान लागते बघा. आता तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहे बघा. अंदाजे एक ग्लास मी पाणी घाल घालते बघा. तसं वांगण बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही याच्यापेक्षा थोडं कमी पाणी घातलं तरी पण चालतं, पण मी जास्त इथे प्रमाणात घेतलेले आहेत वांगी, त्यामुळे मी इथे पाणी घातलेलं आहे एक ग्लासवर. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने मी मिक्स करून घेते बघा. मीठ सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर मी इथे बघा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. यामध्ये अंदाजेच मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त तुम्ही घालू शकता. मीठ मिक्स केलेलं आहे व्यवस्थित असं बघू शकताय तुम्ही. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी थोडंसं मोठंच घेतलेलं आहे, छान चव लागते बघा त्यामुळं. इथे बघू शकताय तुम्ही. आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कूट घालू शकता. मी सगळीकडे मिक्स करून घेते बघा. आपण वाटण पण घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला कूट घालायचं आहे बघा. आता यावर झाकण ठेवून आपल्याला छान असं वांगण बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे बघा यावर झाकण ठेवून मी पाच ते सात मिनिटं हे शिजवून घेणार आहे बघा. इथे झाकण ठेवलेलं आहे बघा. आता सात ते आठ मिनिटानंतर इथे बघू शकताय तुम्ही भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, पाणी पण आटलेलं आहे बघू शकताय तुम्ही. एकदम लो फ्लेमवर मी ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे बघू शकताय तुम्ही. आपला बटाटा आणि वांग छान असे शिजलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला बघा. आणि वांग पण छान असं शिजलेलं आहे, जास्त वेळ लागत नाही, झटपट अशी ही भाजी बनते बघा. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा ही भाजी झटपट अशी बनवू शकता. वांगण बटाटा शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो घालून छान असं मी सगळीकडे मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये गरम मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते बघा.
छान अशी कोथिंबीर घातलेली आहे. वांगे आणि बटाट्याची आपली झणझणीत आणि चमचमीत अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त चविष्ट बनते, एकदम छान अशी सुगंधानेच खावीशी वाटणारी अशी भाजी होते. बघा सुकी भाजी मस्त होते. बघा तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मस्त तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी भाजी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.